भयकथा प्लॅनचेट, हळूवार, गूढ संगीत. कथावाचक धीरगंभीर आवाजात. गावाच्या शेवटच्या टोकावर एक सोडून दिलेलं जुनं घर होतं. लोक म्हणायचे, तिथे कुणी राहत नाही. पण आवाज आजही येतात. त्या घरात एके रात्री चार मित्र गेले. त्यांनी जुन्या टेबलावर मेणबत्ती लावली आणि प्लॅनचेट सुरू केलं. राहुल हसत, भूतं असतात तर आताच येतील. नेहा सावध, मस्करी नको. नियम आठव. हेलो स्पिरिट म्हणताना विनोद नाही करायचा. सगळ्यांनी बोटं ग्लासवर ठेवली. हेलो स्पिरिट, आम्हाला ऐकत असाल तर हलवा. ग्लास थोडासा हलला. सर्वांचे डोळे हादरले. अमित थरथरत, तू कोण आहेस? ग्लास अक्षरांवर फिरू लागला. नेहाने कुजबुजत सांगितलं, हे घर जे रामाचं होतं, त्याने इथे आत्महत्या केली होती. सगळे घाबरले. वाऱ्याचा जोराचा आवाज, मेणबत्ती विझते. अचानक दार आपटून बंद झालं. नेहा आवाज थरथरता, प्लॅनचेट थांबव. ग्लास उलटा कर. पण ग्लास स्वतःच फिरू लागला. आता शब्द आले. मी अजून इथच आहे. टेबल हलू लागलं. भिंतीवर सावली उमटली, मानवी नाही. राहुल किंचाळून, दिवा लावा कोणीतरी. पण अंधार वाढत गेला. सावलीने त्यांच्याकडे चालायला सुरुवात केली. तिचे हात पुढे आले आणि ती म्हणाली, खेळ सुरू झाला आहे. आता तुम्हीच मला थांबवू शकत नाही. कर्णकर्कश किंकाळी, अचानक शांतता. सकाळी लोकांनी त्या घरात शोधलं. टेबलवर प्लॅनचेट अजूनही होतं आणि ग्लासच्या भोवती चार बोटांचे रक्ताचे ठसे दिसले. मित्र कुठेच सापडले नाहीत. कथावाचक हळू, आजही काही जण रात्री तिथून जातात आणि म्हणतात, प्लॅनचेट अजून चालूच आहे. आवाज येतो, आता तुमची पाळी. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. कधी कधी खेळ आपण सुरू करतो, पण संपवायला दुसऱ्यालाच येतं. प्लॅनचेट करू नका, जर उत्तर सहन करायची हिंमत नसेल.